Audio Jungle. Audio Jungle.
श्री गणेशाचे कोंढापुरीत भक्तिमय वातावरणात आगमन. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथे श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी शनिवारी दिनांक सात सप्टेंबरला सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास श्री गणेशाचे भक्तिमय वातावरणात आगमन झाले. सद्विचार युवा गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीची पुणे नगर महामार्गापासून संध्याकाळी पावणे सात वाजता वाजंत्र्याच्या साथीत मिरवणूक काढण्यात आली. सद्विचार युवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मिरवणुकीत गणपती जय जयकाराच्या घोषणा दिल्या. पुणे नगर महामार्गापासून काढण्यात आलेली मिरवणूक प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी कार्यालय इमारत, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा, हनुमान मंदिर चौक, गावचे प्रवेशद्वार, ग्रामपंचायत कार्यालय इमारत या मार्गे स्टेजपर्यंत काढण्यात आली. संध्याकाळी सव्वा सात वाजता माजी उपसरपंच अर्जुनराव गायकवाड, सेवानिवृत्त माजी सैनिक बापूराव दादासाहेब गायकवाड यांच्या हस्ते श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येऊन श्रींची पूजा करण्यात आली. मंडळाचे कार्यकर्ते ग्रामस्थ प्रदीप शामराव गायकवाड, राजेंद्र विठ्ठलराव गायकवाड, अशोक खुशालराव ससे यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. श्रींची प्रतिष्ठापना आरती कार्यक्रमास उद्योजक रुपेश विजयराव ढमढेरे, चिंतामण सतीशराव गायकवाड, बळवंत मारुतराव गायकवाड, जनान जनार्दन जुनवणे, अशोक बापूराव गायकवाड, राहुल प्रदीपराव गायकवाड, अतुल गायकवाड, सतीश दत्तात्रेय गायकवाड, नवनाथ बापूराव गायकवाड, अजित गायकवाड, प्रतीक फापाळे, अभिषेक जगदाळे, अजिंक्य गायकवाड, शुभम गायकवाड, माऊली गायकवाड, ऋषिकेश राजेंद्र गायकवाड हे मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान जय मल्हार गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेश मूर्तीची मिरवणूकही पुणे नगर महामार्गापासून भजनी मंडळाच्या साथीत काढण्यात आली होती. टाळ मृदंगाच्या साथीत काढण्यात आलेल्या मिरवणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष स्वप्नील अरुणराव गायकवाड, ज्येष्ठ ग्रामस्थ सुरेश बापू जयसिंगराव गायकवाड, योगेश सुरेशराव गायकवाड, संतोष मारुती गायकवाड, मधुकर गायकवाड, प्रकाश हरिभाऊ घाडगे, शांताराम काशीनाथ गायकवाड, तुषार शांताराम गायकवाड, अर्जुन रामचंद्र गायकवाड यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe.